आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
जागतिक हिवताप दिवस पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस सार्वजनिक आरोग्य मलेरिया विभाग NASHIK येथे संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. NASHIK महानगरपालिका NASHIK डॉक्टर झाकीर हुसेन हॉस्पिटल येथे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया रोग जनजागरण मोहीम राबविण्यात आली. तसेच मलेरियाचे अधिकारी व कर्मचारी यांचे NASHIK महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते मलेरिया कर्मचाऱ्यांनी चांगल्या काम केल्याबद्दल त्यांचा प्रमाणपत्र देऊन डॉक्टर चव्हाण साहेब यांनी गौरव करून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले झाकीरचे मुख्य वैद्यकीय अधिकारी श्री नितीन रावते साहेब, डॉक्टर अनिता हिरे मॅडम, नेत्रतज्ञ अस्थिरोगतज्ञ श्री डॉक्टर प्रशांत भुतडा साहेब, तसेच डॉक्टर नेत्रतज्ञ मनोज कांकरिया साहेब व तसेच सामाजिक कार्यकर्ते जुबेर भाई आणि झाकीर हुसेनचे इन्चार्ज गावित मॅडम व काझी मॅडम, श्री पगार साहेब, श्री सचिन लांडगे साहेब या कार्यक्रमास उपस्थित होते. त्या प्रसंगी मुख्य वैद्यकीय अधिकारी नितीन रावते साहेब यांनी मलेरियाची कर्मचाऱ्यांचे गौरव कौतुक करून सहा कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. मोहन बेनकुडे, इब्राहिम खान, लहू रांगटे, अनिल सौदाणे, महेंद्र नाठे व हुसेन शेख आदी कर्मचाऱ्यांचा गुणगौरव करून सन्मानित केले. NASHIK प्रतिनिधी किशोर शिरसाट.